एका अरण्यात पर्णकुटीत राम, सीता आणि लक्ष्मण शांत जीवन जगत असतात. वनातील पक्ष्यांचे किलबिलाट, मंद वारा आणि साधं आनंदी जीवन. एक दिवस सीता वनात फुले वेचत असताना तिच्या नजरेस एक सुवर्ण मृग पडतं. त्याच्या अंगावर सोनेरी तेज, जणू दिव्य प्रकाश झळकत असतो. आर्यपुत्र, असे मृग मी कधीच पाहिले नाही, मला ते आणून द्या. रामाला शंका येते, हा मृग साधा नाही. पण सीतेची इच्छा लक्षात घेऊन तो म्हणतो, सीते, मी हा मृग आणतो, पण लक्ष्मणा, तू सीतेचं रक्षण कर. राम धनुष्य घेऊन सुवर्ण मृगामागे निघतो. तो अधूनमधून थांबतो, पुन्हा पळतो आणि रामाला दूरवर नेतो. रामाला खात्री पटते, हा मृग खरं तर राक्षस आहे. राम बाण सोडतो, मृग घायाळ होतो. मारीच मूळ रूपात प्रकट होतो आणि सीतेच्या आवाजात हाका मारतो, हरे लक्ष्मणा, हरे सीते! लक्ष्मणा, तुझे भाऊ संकटात आहेत, त्यांना ताबडतोब वाचव. माते, आर्यपुत्रांना काही होणार नाही, हे दैत्यांचे कपट असू शकते. पण सीतेच्या आग्रहाने लक्ष्मण लक्ष्मण रेषा आखतो, माते, या रेषेबाहेर जाऊ नका. तेवढ्यात साधुरूप धारण करून रावण येतो. भिक्षा मागण्याच्या बहाण्याने तो सीतेला रेषेबाहेर बोलवतो. सीता दयाळूपणे रेषेबाहेर येताच रावण आपल्या असली रूपात प्रकट होतो. दहा मस्तके, वीस भुजा, भीषण हास्य. रावण सीतेला पकडतो, पुष्पक विमानात बसवतो. सीता आर्तपणे ओरडते, राम, लक्ष्मणा! राम व लक्ष्मण परत येतात, पण सीता हरवलेली असती. राम हताश होऊन आकाशाकडे बघतो, सीते! हाच क्षण पुढे रामायणातील महान युद्धाची बीज पेरतो. रावण सीतेला घेऊन उडत आहे तेव्हा आकाशातून एक भव्य गरुड खाली झेपावतो. जटायू, रामाचा परम मित्र. तो रावणाशी प्रखर युद्ध करतो, आपल्या तीक्ष्ण पंजांनी, पंखांनी त्याला रोखतो, सीतेच्या सुटकेसाठी जीवाचा आटापिटा करतो. पण शेवटी रावण तलवारीने जटायूचे पंख तोडतो. जखमी जटायू जमिनीवर कोसळतो. राम आणि लक्ष्मण परत येतात, सीता हरवलेली, तेव्हा त्यांना गंभीर अवस्थेत पडलेला जटायू दिसतो. सीतेला रावण घेऊन गेला. राम त्याच्या मृत्यूवर आक्रोश करतो, अश्रू ढाळतो आणि वचन देतो, सीतेला वाचवेन आणि तुझे बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही.